banurgad किल्ला 9 किलोमीटर, koldurg 3 आणि शुक्राचार्य मंदिर 4 किलोमीटर असा आपणाला हा आता प्रवास करायचा आहे. इथून आज जायचं आहे आपणाला.
या ठिकाणी महादरवाजा असावा पूर्वी. आता येथे बोर्ड लिहिलेला आहे.
banurgad गावामध्ये आपणाला किल्ल्याचा माहिती फलक पाहण्यास भेटतो.
येथे बोर्ड लिहिलेला आहे बहिर्जी नाईक समाधीकडे, महादेव मंदिराकडे.
भूपाळगड हा सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात वसलेला किल्ला आहे. किल्ल्याच्या पायथ्याच्या बाणूर गावामुळे या किल्ल्याला बाणूरचा किल्ला म्हणूनही ओळखले जाते. किल्ल्याचा घेर खूप मोठा आहे. पूर्व आणि उत्तरेकडे साधारण 700 फूट उंच कडे आहेत, पण पश्चिमेकडून किल्ला फार उंच नाही. बाणूर गाव किल्ल्याच्या याच बाजूला आहे. सध्या किल्ल्यातच गाव वसलेले आहे.
आता आपण गडाचा सर्वोच्च भाग किंवा बालेकिल्लाही बोलू शकतो येथे आलेलो आहे व येथे शिवचं मंदिर आहे व समोर बहिर्जी नाईक यांची समाधी आहे, ते पण आपण पाहायला जाऊया.
स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांची समाधी पाहण्यासाठी आपण जात आहे. आता महादेवाच्या मंदिरामध्ये आपण आलो आहे. प्रथम आपण समाधीचे दर्शन घेऊ व समाधीचे दर्शन झाल्यानंतर आपण आजूबाजूचा भाग पाहू. या ठिकाणी हीच ती बहिर्जी नाईक यांची समाधी आहे. या ठिकाणी आपण आता आलो आहे. नूतनीकरणाचे काम चालू आहे. तुळशी वृंदावनवर आहे. सुंदर परिसर आहे. बाहेरच्या बाजूला या ठिकाणी पूर्ण बहिर्जी नाईक यांची माहिती देण्यात आली आहे. स्किप करूनही आपण जरूर वाचावी. महादेवाचे मंदिर आहे. बाणलिंग प्रसन्न बाणलिंग मंदिर आहे. महादेवाचे पिंड, महादेवाचे मुख्य मंदिर, बाणलिंग मुख्य मंदिर.
गडाचे अवशेष आहेत ते पाहण्यासाठी जात आहोत. समोरच्या बाजूस पाहू शकतो एक त्या ठिकाणी बुरुज आहे. आपणाला त्या ठिकाणी जायचं आहे. बहिर्जी नाईक यांच्या समाधीपासून एक 10 मिनिटात आपण गडाच्या शेवटच्या टप्प्यातील या झेंडा बुरुजापाशी पोचून जातो. याच्या पायऱ्या सर्व गडाचे हे संवर्धन चालू आहे काम बाराईगड परिवारातर्फे. असा खालचा परिसर. आपण आता जे झेंडा बुरुजापाशी आलो. आपला झेंडा इथं डोलाने फडकत आहे. बुरुजाचा शेवटचा भाग. दुहेरी तटबंदी असावी या ठिकाणी. हे असा लेर व त्याच्याच बाजूला हा दुसरा, दोन आहेत या ठिकाणी. आता हे आपण पाहून त्या ठिकाणी जाणार आहोत. त्या ठिकाणी एक बुरुज आहे. वाशाच्या तटबंदीने आपण पूर्ण गड फिरून या बालेकिल्ला बोलू शकतो आपण याला, सर्वोच्च भाग जिथे बहिर्जी नाईक यांची समाधी आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. शेवट महादेवाचे मंदिर व बहिर्जी नाईक यांची समाधी आहे त्या ठिकाणी. हा असा परिसर पाहिला तर पूर्ण लांबवरचा परिसर एका नजरेच्या टप्प्यात भेटतो. बाराईगड परिवारातर्फे या ठिकाणी 11 जुलै 2023 साली या झेंड्याचे उद्घाटन करण्यात आले आहे. हे पहा, व्यवस्थित इथं असं लिहिलं आहे. हा हे पहा, आपला झेंडा या ठिकाणी डोलाने फडकत आहे. या अशा आजूबाजूची हा परिसर आहे. भूपाळगड हा किल्ला स्वराज्याच्या सीमेवर आहे. खालील भाग जो आहे तो सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्याचा आहे. गडावर फिरंगोजी नरसाळ हे किल्लेदार होते अशी नोंद आहे. गावापर्यंत पोचायला त्या समोरच्या बाजूस टावर आहे, तिथं गाव आहे. व ही अशी दूरवर पसरलेली तटबंदी. जाणार आहे जुना पन्हाळ्यावर. हो, जुना पन्हाळा गिरिदुर्ग आहे तो. हे पहा, या बुरुजावर पोचून गेलो.
हा आता आपणाला त्या ठिकाणी जायचं आहे. दरवाजा असा असणार व पहारेकऱ्यांच्या देवड्या. हे पहा, दरवाजाची कमानसुद्धा व्यवस्थित आहे. म्हणजे हा मुख्य ह्या बाजूचा दरवाजा आहे व तिथून आत येऊन असा मार्ग त्या ठिकाणी पाहू शकतो. या दरवाजा व्यवस्थित असा मार्ग असणार त्या काळी खालच्या गावावरून आलेला व ही एंट्री अशी. नंतर पुढं आपला बालेकिल्ल्याचा भाग. या ठिकाणचा हा दरवाजा पाहून आपण आता पाठीमागं जो झेंडा बुरुज आहे त्या ठिकाणी जात आहोत. चला, या अशा आत आल्यानंतर ही एक पहारेकऱ्याची देवडी या बाजूला व या बाजूला एक पहारेकऱ्याची देवडी. आपला झेंडा त्या बाजूचा एक झेंडा बुरुज. असंच आपण या अशा बाजून आलो आहे. वरती बालेकिल्ल्याचा भाग म्हणजे समाधीस्थळ. पुढे जाण्यासाठी अशा पायऱ्या आहेत. या पायऱ्यांना वर जाऊ आपण. हा पाहू शकतोय सांगोला त्या भागातून आलेला घाट रस्ता आहे हा. असा सांगोला भागातून व banurgad मार्गे तसाच पळशी खानापूर जत या भागाकडे गेलेला रस्ता आहे तो. खूप मोठी तटबंदी आहे. आपल्या सातारा जिल्ह्यातील वैराटगड किल्ला आहे त्या ठिकाणी जशी तटबंदी आहे त्याच पद्धतीची ही जवळपास 10 ते 12 फूट रुंद तटबंदी आहे. जवळपास अर्धा तास झाला आपण आपली ही फेरी चालू ठेवली आहे व तटबंदी काही संपण्याचे नाव घेत नाही. सुंदर दृश्य दिसत आहे या ठिकाणावरून. समोर पाहू शकतो त्या ठिकाणी बालेकिल्ल्याचा भाग आहे. तसा आपणाला हे असं जाऊन पूर्ण गावातून वर जायचं आहे. त्या ठिकाणी जुन्या काळातील विहीर पाहायला भेटत आहे, ती आपण थोड्या वेळाने पाहू. हे पहा, याला गुहा, पण हे गुहा नसून हा दरवाजा आहे.
हे पहा, हे पहा, हा दरवाजा आहे. अशा उभ्या पहारेकऱ्यांचे तेवढे आहेत. असं दरवाजा आहे हा व्यवस्थित खालची खालून आलेला. गुहा कुठे आहे? हा बुरुज व हे दरवाजा, बुरुज आणि दरवाजा बुरुजाचा बघा. तसेच आता त्या बाजूला आहे, ते आपण नंतर करू. प्रथम आपण आता गडावर जाऊ. असं एक हॉल पाहायला भेटत आहे इथं. मंदिर, देवीचं मंदिर, देवीचं मंदिर पाहायला भेटत आहे. महादरवाजाच्या डाव्या बाजूने आपण आता तटबंदी वरून फिरत आहे, असं पाहू शकतोय. असं मंदिर इथं आहे छोटेखानी. व याच्या बाजूला अजून एक मंदिर पाहायला भेटत आहे. हे पहा, असं दोन मंदिर आहे तिथं लागून. हा या अशा मार्गाने वर जाऊ. असा एक शिलालेख आहे. व हे कमान. रात्रीचे 8:30 वाजले आहेत व आपण बाणूरगडावर जे बाणलिंग मंदिर आहे त्या ठिकाणी आपण असा टेंट लावला आहे व आपण आता जी बहिर्जी नाईक यांची समाधी आहे ती पाहू. अशी समाधी आहे. 8:30 वाजले रात्रीचे. खूप मस्त. सकाळचे आता 5 वाजून 40 मिनटं झाले आहेत व आपण आता बहिर्जी नाईक यांच्या समाधीस्थळापाशी दर्शन घेण्यासाठी आता आलो आहे. पाहू शकतोय.
पाहू शकतोय आपला टेंट या महादेवाच्या मंदिरात पशी लावला आहे. समोर बहिर्जी नाईक यांची समाधी व असा हा परिसर.
रात्री आपण बाजूच्या मंदिरात राहिले होतो व आता आपण हे सगळे वास्तू परत एकदा निहारून आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधीव तलाव या ठिकाणी असा व्यवस्थित पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर आहे असा हा परिसर.